महाराष्ट्र प्राधिकरण विभागाच्या ढिसाळ हलगर्जीपणाचा फटका कामरगाव वासियांना पडला आहे. 2 एप्रिल पासून गावात नळाला पाणीच नाही. मात्र कामरगाव पासून 2 किलोमीटर अंतरावर 6 ते 8 महिन्यापासून पाण्याची पाईपलाईन फुटली असून त्यातून लाखो लिटर पाण्याचा विसर्ग अनेक महिन्यापासून वाया जात आहे. त्या पाण्यापासून या परिसरातील शेतकऱ्यांना शेतात जाण्याचा त्रास होत असतानाही अजूनपर्यंत पाईपलाईन दुरुस्ती झाली नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले.
शेतकरी असून आमच्या शेतातून गत 8 महिन्यापासून सदर प्राधिकरण विभागाची पाईपलाईन हे लिकेज झाल्यामुळे भरपूर पाणी जात आहे. एकीकडे महाराष्ट्रात भरपूर दुष्काळ, समजा उन्हाळ्यात पाण्याची लाईलाई होत असताना इथे हजारो लिटर पाणी, पिण्याचे पाणी वाया जात असल्यामुळे संबंधित विभागाने त्वरित याची दुरुस्ती करून पाईपलाईन चांगली करण्यात यावी आणि पाण्याचा अपव्यय थांबवण्यात यावा ही विनंती.
एकीकडे कामरगाव येथील 5 दिवसापासून पाणी पुरवठा केला जात नाही व दुसरीकडे लाखो लिटर पाणी अनेक दिवसापासून वाया जात असताना महाराष्ट्र प्राधिकरण विभागाचे कमालीचे दुर्लक्ष होताना दिसत असल्याचे आरोप नागरिक करीत आहेत. राहुल गावंडे, विदर्भ न्यूज, कामरगाव.